नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोण व चौकोन आणि चौरस कसे मोजायचे ते पाहणार आहोत. आता चौकोन म्हणजे काय? तर चौकोन म्हणजे क्वाड्रिलॅटरल आणि चौरस, चौरस म्हणजे काय तर स्क्वेअर. हे मोजत असताना मी आणखी समजावून सांगेन. आता सगळ्यात अगोदर आपण त्रिकोण कसे मोजायचे हे पाहणार आहोत. बघा, हा पहिला त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये हे एक त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये एक रेष मारलेली आहे. मग हा एक आणि हा एक असे, हा एक आणि हा एक किती झाले? दोन. आणि हा एक मोठा त्रिकोण, म्हणजे किती त्रिकोण आहे त्याच्यात? एकूण तीन त्रिकोण आहे. आता हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणात हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार, हे चार त्रिकोण झाले छोटे छोटे. त्यानंतर हा एक त्रिकोण झाला इथला आणि हा इथला एक त्रिकोण झाला, दोन त्रिकोण झाले. पुन्हा ह्या रेषेपासून इथपर्यंत हा एक त्रिकोण झाला आणि ह्या रेषेपासून इथपर्यंत हा दुसरा त्रिकोण झाला. म्हणजे 4 अधिक हे 2, एक मोठा त्रिकोण हा एक आणि ह्या रेषेपासून इथपर्यंत एक त्रिकोण आणि ह्या रेषेपासून इथपर्यंत एक त्रिकोण, असे दोन त्रिकोण. आता किती त्रिकोण झाले? 4 अधिक 2 अधिक 1 अधिक 2 बरोबर 9 त्रिकोण झाले. म्हणजे ह्या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत तर एकूण 9 त्रिकोण आहेत. आता पुढची आकृती आहे ही त्रिकोणाची, यामध्ये किती त्रिकोण आहेत बघूया. हा एक, हा एक, हा एक, हा एक, हा एक, हा एक, किती झाले तर 6 अधिक मोठा त्रिकोण आणि हा एक त्रिकोण 2, हे 3 त्रिकोण, असे एकूण किती त्रिकोण झाले तर 11 त्रिकोण झाले. आता पुढची आकृती पाहूया. बघा, ह्या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत तर अगदी सोपं आहे, आपण आताच पाहिल्याप्रमाणे हा एक झाला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि एक मोठा त्रिकोण, असे एकूण किती त्रिकोण आहेत तर 5 त्रिकोण आहेत. त्यानंतर ह्या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत तर हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 झाले. एक मोठा, अगोदर हे 7 लिहून घेऊया, एक मोठा आणि हा एक, 2, किती झाले? 9 त्रिकोण झाले. आता याच्यामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 लिहून घेऊया. त्रिकोण आता हा जो छोटा त्रिकोण आहे हा याच्यात मोजला गेला. त्याच्या बाहेरचा त्रिकोण मोजूया. 1, हा मोठा, 2 आणि हा सर्वात मोठा 3, अधिक 3 किती झाले? 13. एकूण ह्या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत? तर 13 त्रिकोण आहेत. या त्रिकोणात किती त्रिकोण आहेत बघूया. हा 1, हा 1, हा 1, हा 1, हा 1, हा 1, किती झाले? 6 अधिक. आता आपण हा मोठा त्रिकोण, हा त्रिकोण मोजूया. 1, 2, हा 3, 4, 5, 6 आणि हा 7. अधिक हा त्रिकोण आपण याच्यात मोजला. हा 1 मोजूया, हा 1 आणि सर्वात मोठा 2. असे एकूण किती त्रिकोण झाले? तर 15 त्रिकोण झाले. अतिशय सोपा आहे बघा. आता ह्या त्रिकोणातले त्रिकोण मोजूया. हा 1, हा 2 आणि हा 3, हा 4, हा 5. किती झाले? 5 त्रिकोण. 1, हा 2 मोठा, हा 3 तिसरा त्याच्यापेक्षा मोठा आणि हे 2 छोटे, 4 आणि हा 1 5. असे एकूण 5 त्रिकोण आहेत या त्रिकोणांमध्ये. या त्रिकोणामध्ये एकूण 5 त्रिकोण आहेत. आता पुढे पाहू तर बघा, आता या आकृतीमधले त्रिकोण मोजूया. हा 1, 2, 3 आणि हा 4 आणि हा एक मोठा त्रिकोण 5 आणि हा एक मोठा 6. बघा, 4 छोटे त्रिकोण आणि 2 मोठे त्रिकोण किती झाले? 6. 6 त्रिकोण आहेत. आता याच्यात बघा, छोटे त्रिकोण मोजूया अगोदर आकृतीमधले. 1, 2, 3, 4, 5 आणि हा 6. हे 6 झाले. अधिक 2 मोठे त्रिकोण, हा 1 आणि हा 1, 2, किती झाले? 8. म्हणजे याच्यात किती त्रिकोण आहेत? 8 त्रिकोण आहेत. पुढची आकृती पाहूया. 1, 2, 3, 4, 5. आता बाकीचे त्रिकोण मोजण्यासाठी आपल्याला अगोदर शिरोबिंदू पाहिले पाहिजे. शिरोबिंदू बघून मग ते त्रिकोण मोजले पाहिजे, कारण या ठिकाणी बघा हा शिरोबिंदू पाहिला तर ह्या शिरोबिंदू जवळ एक त्रिकोण होतोय. त्यानंतर बघा ह्या शिरोबिंदू जवळ असा एक त्रिकोण होतोय, असा एक त्रिकोण होतोय. पुन्हा ह्या शिरोबिंदू जवळ असा एक त्रिकोण होतोय, ह्या शिरोबिंदू जवळ असा एक त्रिकोण, ह्या शिरोबिंदू जवळ सुद्धा असा एक त्रिकोण होतोय. तर अशा प्रकारे हे 5 छोटे त्रिकोण झाले अधिक 5 शिरोबिंदू, 1 2 3 4 आणि 5, 5 शिरोबिंदूंनी होणारे 5 त्रिकोण, असे एकूण किती त्रिकोण आहेत ह्याच्यामध्ये, ह्या आकृतीमध्ये? तर 10 त्रिकोण आहेत. आता पुढच्या आकृतीमधले त्रिकोण काढूया. पण त्रिकोण मोजूया. हा 1 2 3 4, हा 1 2 3 4, किती झाले? 8 झाले. अधिक आता हा एक त्रिकोण 1, हा एक त्रिकोण 2, तसाच हा इथे एक त्रिकोण 1, इथे एक त्रिकोण 2, म्हणजे हा 1 2, हा 3 आणि हा 4. तसंच ह्या रेषेपासून ह्या रेषेपर्यंत झालेला हा त्रिकोण हा 1 आणि इथून झालेला हा 1, म्हणजे याच्यामध्ये हा एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा त्रिकोण, हा चौथा त्रिकोण, अशा पद्धतीने हे 4 त्रिकोण झाले. आता पुन्हा हे 2 मोठे त्रिकोण 2. आता याच्यामध्ये हा मधला एक त्रिकोण आहे बघा, एक मधला त्रिकोण आहे. मी इथे एक वेगळ्या पेनाने दाखवते तुम्हाला. इथे जो आहे हा मोठा त्रिकोण झाला, हे 2 त्रिकोण आपण लिहिले. आता हे छोटे छोटे 8 त्रिकोण आपण मोजले, ते लिहिले. आता हे 4 कोणते आहेत, हे 4 आणि हे 4, ते बघूया. बघा हा एक झाला, असा हा दुसरा, असा हा तिसरा आणि असा हा चौथा, हे 4 झाले. आता हे 4 कोणते, तर बघा हा पुढचा, हा जो आहे हा एक झाला आणि इथून हा 2 झाला, म्हणजे हा 1 आणि हा 2. तसाच इथे सुद्धा हा एक आणि इथून झालेला हा दोन, जरा बाहेरच्या बाजूने मी काढलाय. आता आपण ह्या याच्यामध्ये पाहिलं की त्रिकोण जे आहे ते त्रिकोण मोजत असताना आपण त्याच्यामधला एक एक त्रिकोण मोजला, परंतु हा एक एक त्रिकोण न मोजता आपल्याला जर याच्यापेक्षाही सोपी पद्धत पाहिजे असेल तर अगोदर जे त्रिकोण आहे ते त्रिकोणांच्या नंबर टाकून घ्यायचे. एक हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, छोटे छोटे चार त्रिकोण आहेत. आता याची बेरीज करा, किती आली? 10 आली. मग आता 10 इकडे आणि 10 इकडे, 10 आणि 10 20, म्हणजे किती त्रिकोण आहेत तर 20 त्रिकोण आहेत. पुढे कितीही मोठं गणित घेतलं अशा पद्धतीने आपण तरी ते सोप्या पद्धतीने आपल्याला करता येईल. आपल्याला फक्त त्रिकोण किती आहेत ते मोजायचे आहेत, त्याचं नंबरिंग करायचं आहे. इकडे किती आहेत? 8 आहेत, तसं इकडे पण 8 असणार आहेत. आता ह्या 8ची आपल्याला काय करायची? बेरीज करायची. 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6, अधिक 4 किती आले? 10. 10 अधिक 5 15, 15 अधिक 6 21, 21 अधिक 7 28, 28 अधिक 8 किती आले? 36. म्हणजे ह्या बाजूला 36 आणि ह्या बाजूला 36, 36 अधिक 36 72. म्हणजे याच्या त्रिकोण किती आहेत? 72 आहे. अतिशय सोपी पद्धत सांगितली मी. इथे त्रिकोण किती आहेत बघा, एक त्रिकोण किती आहेत बघा, हा एक त्रिकोण आहे आणि हा एक त्रिकोण आहे. किती झाले तर 2 अधिक इथे पण 2 त्रिकोण होत आहेत, मग हे 2 आणि एक मोठा त्रिकोण. आता त्यानंतर हे 3 छोटे त्रिकोण झाले, 3 म्हणजे 2 आणि 2 4 आणि 1 5 आणि 3 8. एकूण किती त्रिकोण आहेत तर 8 त्रिकोण आहेत. पुढच्या आकृतीत पाहूया. 1 2 3, 1 2 3 किती झाले? 6. एक मोठा त्रिकोण 7. आता बघा आपण शिरोबिंदू पाहूया. 1 2 3 म्हणजे ह्या 3 शिरोबिंदूंजवळ होणारे 3 त्रिकोण. आता आपण हे मोजले, पण या सगळ्यापेक्षा किंवा या अगोदरचा आपण जो त्रिकोण पाहिला त्याही पेक्षा एक सोपी पद्धत म्हणजे काय, तर इथे आपण एका त्रिकोणाला मध्ये रेष मारल्यानंतर त्याचे 2 त्रिकोण झाले, म्हणजे इथे 2 आणि ह्या 2चा काय करायचं आपल्याला तर घन करायचं आहे. म्हणजे 2चा घन किती आहे तर 8 आहे आणि उत्तर किती आलं? 8 आलं. सोपं आहे बघा. इथे किती त्रिकोण झाले याच्यात? 1, 2, 3. म्हणजे आता 3, ह्या 3चा काय करायचा आहे तर घन करायचा आहे. मग किती झाला घन? 27. इथे बघा किती त्रिकोण होत आहेत? 1, 2, 3, 4. 4चा घन 64.
या व्हिडिओमध्ये आपण फक्त त्रिकोण बघूयात. चौरस आणि चौकोन कसे मोजायचे हे आपण पुढील व्हिडिओ म्हणजे भाग 2 मध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.